अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव इटियाडोह धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर, शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली, तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात मागील चार दिवसांपासून मुसळधार पावसामुळे अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अर्जुनी मोरगाव तालुक्यात मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. त्यामुळे गावागावातील तलाव, बोड्या, नाले तुडुंब भरले आहेत. तर तालुक्यातील गोठणगाव येथील इटियाडोह धरण दिनांक तेवीस जुलै रोजी नव्याण्णव पूर्णांक शून्य शून्य टक्के भरला असून दर एका तासाने पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. गोठणगाव इटियाडोह धरणाच्या पाणलोट क्षेत्रात व धरण परिसरात सध्या पावसाची रिपरिप सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी सतत वाढत असल्यामुळे आज दिनांक तेवीस जुलै रोजी धरण ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. यामुळे गाढवी नदी काठावरील गावांना तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांना स्वतःची काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा केशोरी पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. तर झालेल्या मुसळधार पावसाने केशोरी व परिसरातील शेकडो एकर शेती पाणी खाली गेल्याने धान शेतीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता असून पूर ओसरताच शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. तर केशोरी चिचोली मार्गावरील पर्यायी रस्ता वाहून गेल्याने केशोरी महागाव व केशोरी वडसा या महा मार्गावरील गाढवी नदीच्या पुलावर पुराचा पाणी असल्याने या दोन्ही मार्गाची वाहतूक ठप्प असून पुराचा फटका शेतकऱ्यांसह शाळेतील विद्यार्थ्यांना बसला आहे. वरील दोन्ही मार्गांवर पोलिसांचा बंदोबस्त आहे. तसेच गोठणगाव इटियाडोह धरणावरती कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी पोलीस हवालदार, पोलीस शिपायांची नियुक्ती करत पोलीस बंदोबस्त लावला आहे.
ह्या पाणी पावसामुळं शेतीचे प्रचंड असे नुकसान झाले असून हजारो हेक्टर शेती या परिसरातील अजूनही पाण्यात तुंब बुडलेली आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. अशा प्रकारच्या पावसामुळं शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. यावर शासनाने पाऊस उघडताच सगळे पंचनामे करून शेतकऱ्यांना जी काही आर्थिक मदत शक्यतो जितकी देता येईल तितकी द्यावी, ही शेतकऱ्याच्या वतीनं आणि या परिसरातील नागरिक या, या नात्यानं मी आपणा सर्वांना करीत आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.